नागरिकांचे दैनंदिन जीवन सुखकर करण्यासाठी महापालिकेकडून नागरिकांना दिल्या जाणाऱ्या सेवाबाबतचे कार्यालयीन कामकाज कमीत कमी वेळेत पूर्ण करण्याकरिता महापालिकेच्या सर्व यंत्रणेने कृती कार्यक्रम हाती घ्यावा. त्या अनुषंगाने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या 100 दिवसांच्या कार्यक्रमाचे काटेकोर आयोजन आणि यशस्वी अंमलबजावणी करण्याचे निर्देश ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिले आहेत. आयुक्त सौरभ राव यांच्या अध्यक्षतेखाली महापालिकेचे सर्व वरिष्ठ अधिकारी, उपायुक्त, सहाय्यक आयुक्त, विभाग प्रमुख यांची आढावा बैठक बुधवारी सायंकाळी माजीवडा येथील नागरी संशोधन केंद्र येथे झाली. त्यावेळी अतिरिक्त आयुक्त संदीप माडवी, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे उपस्थित होते. उपायुक्त मुख्यालय जी जी गोदेपुरे यांनी या आढावा बैठकीत विविध विभागांच्या कामगिरीबाबतचे सादरीकरण केले.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.